नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे, कारण व्हिडिओ करायचं पण अशात खूप कंटाळा येते ना, वेळ पण भेटत नाही आहे. म्हणजे असं कंटाळा पण येतो आहे, असं रोज म्हणते करीन करीन, पण जीवार येतं व्हिडिओ करायचं पण. तर आज आता खूप दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे. तर हे बघा, इकडे आंघोळ वगैरे झाली माझी. सकाळचा टाईम आहे. सकाळ सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचा दिवस शुभदायी आनंददायी जावो. सर्वांना श्री स्वामी समर्थ परत एकदा. आणि हे बघा, इकडे माझी सकाळची कामे चालू होती. तर आंघोळ वगैरे झाली आणि लिंबू पाणी पिलं मी. आणि मुलांना कसं 3 दिवस सुट्टी होती, शाळेची ट्रिप वगैरे गेली होती आणि शनिवार रविवार आल्यामुळं पण सुट्टी होती. तर त्याच्यामुळं मग थोडंसं उशिराच उठलो सगळेजणं आणि उशिराच कामाला लागले. उशिरा उठल्यावर उशिराच सगळ्या कामाला उशीरच होतो. तर मग झोपलेला होता श्रेयस, झोपलेला होता, अंश उठला आणि ते फिरून आले होते. आज मी पण नाही गेले, उशिरा उठले, त्याच्यामुळं मग खूप उशीर व्हायला लागला म्हणून. तर इकडे मग मी लगेच आंघोळ करून घर झाडायला घेतलं, कारण म्हटलं सकाळी सकाळी कसं घर झाडलं ना उठल्या उठल्या तर ते पण चांगलं असतं. कारण पारशा घरावर आपण नाही म्हणत का पारसं घर, तर पारशा घरावर कोणतंच काम नाही करायला नाही पाहिजे. तर मी सगळं घर नाही झाडणं होत, तर थोडंसं अलीकडनं अलीकडनं काय होईना एकदा झाडू मारून घेत असते, कारण एवढ्या सकाळी सगळं एवढी स्वच्छता होतच नाही आहे. म्हणून मी थोडं थोडं म्हणजे जेवढं अलीकडचं आहे तेवढं एकदा झाडून घेत असते आणि नंतर सगळं काम आवरल्याच्या नंतर सगळं घर झाडून स्वच्छ पुसून घेत असते. पण अगोदर आता उठल्या उठल्या फक्त अलीकून अलीकून एकदा झाडून घ्यायचं. कसं पारसेपणा निघतो असं म्हणतो ना आपण, तर ते होतं. कारण तसं चांगलं नसतं पारशा घरावर सगळं स्वयंपाक करायचा, खाणं पिणं आपण जे म्हणतो ते. तर त्याच्यामुळे एकदा एक झाडू मारून घेतला मी. दरवाज्यात रांगोळ वगैरे काढली, पण ते कसं दरवाज्यात रांगोळी असल्या रांगोळी कसं दोन्हीकडनं 2 पावले पुसून काढून 2 पावले काढत असते मी. आणि त्याच्यानंतर इकडे आली होती चहा घ्यायला. तर हा आहे संध्याकाळचा टाईम, कारण दिवस माझा पूर्ण कामातच गेल्यानंतर मला व्हिडिओ करायचा पण खूप कंटाळा आला, कारण असंच होतं आहे, कधी करते कधी नाही. आणि थोडंसं बाहेर पण गेलो होतो किराणा वगैरे भरायला, तर मग त्याच्यामुळं काही व्हिडिओज केला नाही. तर बाहेर गेलो होतो आणि त्यांचं ऑफिसकडे पण गेलो होतो. तर तिकडे ना खेडेगाव आहे, तर मग तिकडे जास्वंदाची कसं खेड्यागावातनं जास्वंदाची झाडं भरपूर असतात आणि शहरात पण आहे, पण शहरात कसं सगळे फुलं तोडतात देवपूजाला, त्याला तर फुलंच भेटत नाही, म्हणून मग तिकडे गेलो होतो ना आम्ही. तर भरपूर मी जास्वंदाची फुलं आणली होती, काही कळ्या आणल्या, तर मग त्या पूजाला ठेवली आणि जे फुलं आणली ना.
तर त्याचं करणार आहे तेल जास्वंदाचं. तर इकडे मी चहा करून घेतली अगोदर दोघांना 2 कप आणि लिंबू टाकून मस्त चहा, काळी चहा बनवली दोघांना पण प्यायला आणि थोडं थोडं लिंबू पिळलं त्यामध्ये आणि थोडी थोडी चहा घेतली ना, मग कसं स्वयंपाकाला त्याला लगेच लागली मी. आणि इकडे लगेच मला धपाटे बनवायचे होते, पालक धपाटे. तर मी इथं 3 पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि थोडंसं जास्त 2 वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये हळद, जिरं, ओवा, मीठ चवीपुरतं हे सगळं घातलेलं आहे. आणि अद्रक, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं मिक्सरमधून काढलं होतं, तर ते घालून घेतलेलं आहे. मिक्सरमधून काढून ते घातलं आणि पालक भाजी छान अशी बारीक कट चिरून घेतली आणि कांद्याची पात पण आहे त्यामध्ये, पण ती दिसत नाही आहे. पण मी भरपूर अशी कांद्याची पात पण कापून घेतली होती, कारण हिरवी छान अशी कांद्याची पात होती. तर म्हटलं त्या पातीची भाजी तर काही आवडत नाही आहे आम्हाला, म्हणून मग मी धपाट्यात घातली आणि भजे बनवायला नको म्हटलं आता तेलकट, म्हणून छान अशी धपाट्यातच घातली मी ते. कांद्याची पात भरपूर घातली, पालक कमी आणि पण कांद्याची पात जास्त घातली त्यामध्ये. आणि त्याला छान असं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून छान असं त्याला मळून घेतलं. हे बघा, छान त्याला मळून घेतलं, कारण थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. कसे पालकाची भाजी मीठ त्यामध्ये पडतं ना, तर मग पिठाला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळं मळून घेतलं. आणि हे बघा, इकडे लगेच पीठ मळून ठेवलं आणि ते मळेपर्यंत मी इकडे तेल तयार करत आहे. तर हे बघा, असं तेल पण तुम्ही एखाद्या वेळेस करून बघा. मी इथे जास्वंदाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्याच्या आतलं जे असतं ना ते पण काढलं, त्याची देठ असतात ना हिरवे ते पण काढून घेतले, फक्त पाकळी आहे. आणि त्यामध्ये भरपूर असं तेल घातलेलं आहे. पॅराशूट तेलाची जी बाटली आपण वापरतो ना, तर ते तेल आहे, अर्धी बाटली तेल होतं, तर तेवढं पण घातलेलं आहे. पण ते कसं छोटं पातेलं घेतलं म्हणून व्यवस्थित ते दाखवता नाही आलं. पण भरपूर तेल घातलं त्यामध्ये. आणि ते फुलं आहे ना तेलामध्ये छान असे काळे पण होईपर्यंत तळू दिले. म्हणजे जेवढा त्याच्यातला हे असतं ना तेवढं तेलामध्ये सगळं असं उतरलं पाहिजे आणि तेलाचा कलर पण असा लालसर होईपर्यंत छान त्यामध्ये तेलामध्ये तळू द्यायचे, म्हणजे तळूच द्यायचे असं म्हटलं तरी जमतं. छान त्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि हलवत राहिलं ना मग सगळ्या बाजूने त्या फुलाच्या पाकळ्या अशा भाजून निघते तेलामध्ये. आणि छान अशा नंतर आपण तेल घालतो ना तेव्हा सगळ्या असं गाळायच्या वेळेस पूर्ण तेवढ्या पाकळ्या असतात ना तेवढ्या सगळ्या चुरा होतात, त्याच्यामुळे जास्त तळू द्यायच्या त्या तेलामध्ये. तर त्यामध्ये ते मग फुलाच्या जेवढा आरक असतो ना तेवढं त्या तेलामध्ये मग उतरतो. तर छान असं मग त्याला तळू दिलं आणि थंड होऊ दिलं, कारण ते तेल वापरलं ना केसाला तर केस पण लांब होतात आणि छान असे काळे होतं. म्हणजे काळे म्हणजे पांढरे ते पांढरेच राहते, पण जास्त पांढरे नंतर जे होणारे असतात ना ते जास्त पांढरे नाही होत. पण केसाची वाढ पण होती, केसाला पोषण पण भेटतं आणि छान असे दाटसर केस होतात. म्हणून मी केलं ते तेल. पण आता भरपूर दिवसांनी तेल बनवलेलं आहे. पहिले मी म्हणजे लग्नाच्या अगोदर माझी आजी बनवायची आमच्यासाठी ते तेल. तर आता बऱ्याच दिवसाचं बनवलं नाही लग्न झाल्यापासनं, पण आता बनवलं मी. भरपूर दिवसाचा मधात गॅप आला. लहानपणीची आठवण आली मला, कारण माझी आजी म्हणजे आमची आजी ना सगळ्यांना आम्हाला तशीच तेल बनवून द्यायची. म्हणून मग ते आज मी बनवलं. मला भरपूर सारी जास्वंदाची फुलं भेटले. तर एकदा ते करून बघा ते तेल, आणि वास पण छान येतो, कारण जास्वंदाचं त्यामध्ये सुगंध जातो तर छान वास येतो. आणि मी ते तेल थंड करायला ठेवलं आणि तोपर्यंत धपाटे केले, जेवणं वगैरे झाले. आणि हे बघा तेल मी आता गाळून घेतलेलं आहे एका भरणीमध्ये, कारण माझ्याजवळ दुसरं काय नव्हतं म्हणून मी भरणीतच गाळलं ते. आणि गाळायच्या नंतर बघा ते कसं वाटलं आणि कसा वाटला व्हिडिओ आणि तेल नक्की सांगा सर्वांना. Bye bye.